हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. मी प्रीती तुमचं Marathi Pritiमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा वार आहे सोमवार आणि आजचा पहिला श्रावण सोमवार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना पहिल्या श्रावण सोमवारच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा. आणि मुलं गेले स्कूलला, त्यांचा आज एक्झाम आहे, तर ते गेले, दहा वाजेपर्यंत येतील ते घरी. आणि यांचं पण ना लवकर ऑफिस होतं आज, तर मग ते म्हटले की टिफिन नंतर पाठव म्हणे, म्हणून आज सकाळी सकाळी काही टिफिनची गडबड नव्हती, टिफिन मला नंतर करायचा आहे. तर ते सात वाजता निघाले, कारण ते जेवणाला दीड वाजता बसतात, तर मग ते म्हटले एवढ्या लवकर टिफिन काही घेऊन जात नाही म्हणे. तर चला मग आजच्या
तर आज ना मी मस्त सकाळी सकाळी लवकर उठली. उठल्यानंतर छान आंघोळ वगैरे सगळं झालं आणि त्याच्यानंतर मस्त देवपूजा केली. आणि आपल्या गार्डनमध्येच मस्त छान सुगंधी फुलं आलेले होते, मोगरा, परत मग ते मधुमालती वगैरेचे, ते देवाला मस्त वाहून दिले. आणि त्याच्यानंतर मी पाच गाठी स्मरण करून घेतलं आणि मग लागली माझ्या बाकीच्या कामांना. तर सकाळी सकाळी मी मस्त असा हा बाहेरचा पोर्च छान झाडून घेते, बाहेरचं अंगण झाडून घेते मस्त. आणि रांगोळी वगैरे पण टाकते, पण आज कसं तुम्हाला माहिती की सुतक आहे, आता पुढचे पाच सहा दिवस काय रांगोळी मला टाकता नाही येणार. आणि इकडं आता हॉल झाडून घेत आहे मी. तर सकाळची झाडझूड आहे, तर सगळं मस्त कानाकोपऱ्यामध्ये सरकवून वगैरे अशी करत असते मी. आणि आता हा मागचा पोर्च आहे, इकडं पण मी मस्त छान असं झाडू मारून घेते आणि क्लीन करून घेते. तर आता म्हटलं घरं पुसायचे होते, पण त्याच्या आधी जे काही कपडे आहेत ना ते कपडे आता मी वॉशिंग पावडरमध्ये आधी भिजवून ठेवते. मग घरं वगैरे पुसेल, बाकीचं आवरेल ना तोपर्यंत मग कपडे छान असे भिजून जातात आणि मग पटापट निघतात, मग त्यांना जास्त वेळ लागत नाही धुवायला. आणि कालच्या व्हिडिओला ना शुभांगी सोनवणे ताईंची कमेंट होती की मशीनमध्ये ड्राय करून घेत जा असं म्हणून, तर बरोबरच आहे. मग मी आज काय करणार आहे की मशीनमध्ये ड्राय करायला लावून देणार आहे, पटापट सुकून जातील कपडे यासाठी. तर कपडे भिजून आली आणि त्याच्यानंतर मी मस्तपैकी हॉल, किचन, बेडरूम वगैरे सगळं जे काही असेल पुसून घेतलं. आणि मग आता हा बाहेरचा पोर्चसुद्धा छान पुसून घेतला.
तर आता वाजले आहेत सकाळचे दहा आणि पाहतो मी आता अकरा वाजेपर्यंत जेवणाची वेळ होते सगळ्यांची. आणि कपडे पण एवढे मोठे भिजू घातलेत मी, तर आता आधी स्वयंपाक करू की कपडे धुतेच काही समजत नाही, कारण स्वयंपाक करायला लागलं तर अर्धा पाऊण तास लागून जाईल आणि कपडे पण धुवायला गेले तर अर्धा पाऊण तास लागून जाईल. तर बघते आता एवढा चहा होऊन जाऊ देते, पप्पांचा चहा देऊन येते आता मम्मी पप्पांचा.
आता मी चहा देऊन आली वरती मम्मी पप्पांचा आणि मी पण आता म्हटलं जरा वेळ बसू रिलॅक्स आणि आरामात चहा घेतला.
विचार आला, मी आज मस्त गोल भेंडी घेतली ना, तर याचीच भाजी करते म्हटलं, कारण जर कपडे धुवायला गेली तर मुलं पण येतील, आज त्यांचा पेपर आहे, साडेदहापर्यंत ते येऊन जातील आणि त्यांना पण भूक लागून जाईल. खायला तर याची भाजी करून घेते मस्तपैकी तुरीची डाळ टाकून आणि स्वयंपाक करून ठेवून देते, मग जाईल कपडे धुवायला. आता एवढे मी गोल भेंडी कापून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
तर आज आहे ना एकदम सोपी रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर इकडं मी तेल टाकून घेतलं आहे, जिरं राईची फोडणी घालून घ्यायची आहे आणि लसूणमध्ये चटणी टाकून मी कांडून घेतलेलं आहे म्हणजे, आणि त्याच्यानंतर हे याच्यात तेलामध्ये मी टाकून दिलं आणि मस्त परतून घेतलं. आणि याचा स्मेलसुद्धा इतका भारी येत होता ना लसूण चटणी जेव्हा परतली त्यावेळेला, तर त्या लसूण चटणीमध्ये ते तेलामध्येच आपल्याला हे गोल भेंडी, आमच्या इकडं ढेमसं असं सुद्धा म्हणतात, तुमच्या भागात काय म्हणतात ते मला नक्की कमेंट करा. तर ते ढेमसे मी याच्यात टाकून दिले आणि <laughs> पाणी टाकून दिलं आपल्याला, तुम्हाला जेवढी पातळ हवी वगैरे त्याच्यानुसार, आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि तुरीची डाळ जी मी धुवून ठेवली होती आधीच ती डाळ पण टाकून घेतली आणि घेतलं याच्यामध्ये कोथिंबीर आणि हळद वगैरे असं सगळं आपली नेहमीची फोडणीसारखी फोडणी आपण दिलेली आहे.
तर मस्त तुरीची डाळ टाकून घेतली आपण याच्यामध्ये थोडी.
आणि आता मी लावून घेणार आहे झाकण, म्हणजे मस्त अशी शिजून जाईल आता ही भाजी आपली.
ओहो, welcome. कसा गेला पेपर?
एकदम भारी.
हो का?
बेस्ट. मम्मी माझे ना सगळं बरोबर आलं, फक्त ते दोन क्वेश्चन आन्सर मला नाही आलं.
बरं, काय आलं नाही ते एकदा फक्त चेक करून घेशील, म्हणजे तुला नेक्स्ट टाइम लक्षात राहील.
मी तुला सांगितलं होतं ना ते पाहिजे पोएमचं.
पोएमचं तू केलंच नव्हतं ना बेटा मग.
अगं बाई ते ते मोठं होतं ना मग तिथं.
हम्म हम्म चला मग आवरा पटापट. हां चला बाय करा सगळ्यांना.
बाय.
तर इकडं आता भाजीच्या दोन शिट्ट्या झाल्या आपल्या आणि पोळ्या पण करून घेते. तोपर्यंत आता पावणे अकरा वाजलेले आहेत. अकरा वाजेपर्यंत माझ्या पोळ्या होऊन जातील सगळ्या आणि मग मी कपडे धुवायला लागेल लगेच.
Mamma, I love you.
Love you too. तर आता वाजले संध्याकाळचे, म्हणजे संध्याकाळ अजून होण्याच्या मार्गावर आहे आणि आता साडेचार वाजलेले आहेत. पा तुम्ही किचन ओटा माझा पूर्ण आवरायचा राहून गेला, किचन पुसायचं राहून गेलं. हे शेंगा केल्या आता मस्त खाऱ्या शेंगा. हे पा, तर आता वाजले आहेत साडेचार. हे पहा तुम्हाला दाखवते, साडेचार वाजलेत. आणि इकडे पहा केशव काय करतोय. हाय केशव, काय खातोय?
हाय शेंगाणा.
शेंगाणा. शेंगाणा नाही, शेंगा खातोय. खाऱ्या केलेल्या आहेत शेंगा. आणि पहा तुम्ही कपडे दहा वेळेस बाहेर टाकले आणि घरात टाकलेत मी. तुम्हाला दिसत आहेत कपडे किती वेळेस मी सकाळपासून चांगले दोन तीन वेळा बाहेर टाकले, परत काढले, टाकले, परत काढले. सुकण्याच्या आधीच पाऊस येऊन जातो आणि परत सगळे थोडेफार ओले होतात, परत मग घरात इकडे तिकडे टाकत बसा, परत अजून थोडंसं पाऊस बंद झाला की परत अजून बाहेर टाकत बसा, असंच चालू आहे आता. आणि तरी आज मी काय केलं होतं माहिती का, मशीनमध्ये त्यांना ड्राय करून घेतले होते, त्याच्यामुळे मग जरा पटक्यात सुकतील तरी. आज पार्लरमध्ये आता सीझन सुरू होईल, माझं श्रावण महिना सुरू झाला, श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आहे आणि आता इथून पुढे रक्षाबंधन वगैरे वगैरे असं सुरू होईल ना, तर पार्लरमध्ये क्लायंट सुरू होऊन जातील. आणि मग असं माझं जर काम राहून गेलं किचनचं तर ते असंच राहून जातील. तर बघेल आता मी ना थोडं माझं रुटीन चेंज करेल, म्हणजे थोडं आणखीन लवकर उठून पटापट आधी दहा वाजेपर्यंत सगळं आवरून ठेवत जाईल, म्हणजे जेणेकरून काय होईल, पार्लरमधले कोणी पण आले तर मला तिथं पण वेळ देता येईल. आणि हे पाहता आज पार्लरमध्ये होती तर व्हिडिओ अजून एडिटिंगचं माझं काहीच झालेलं नाही आहे आणि कमेंट्स पण तुमच्या सगळ्यांच्या खूप उशिरा मी वाचल्या, कारण वेळच मिळाला नव्हता. तर आता माझं रुटीन मला चेंज करावं लागेल, थोडं लवकर उठावं लागेल आणि त्याच्यानंतर मग बाकीचं बघू, आता तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच.
मम्मी
हां चला केशव काय म्हणतोय ते बघूया आता काय. तर आता चला एवढा किचन आवरून घेते. आणि हे पाय शेंगा उकळल्या ना, खाऱ्या केल्या शेंगा, तर किचन पण थोडं खराब झालंय आता, खाली पाणी वगैरे आलेलं आहे सगळं ते खारं खारं, तर तेवढं सगळं पुसते, एवढे भांडे लावते आणि त्याच्यानंतर मग चहाचा टाइम झालेला राहील, म्हणजे पाच वाजतीलच मला एवढं आवरत, तर मग चहा ठेवून घेईल. तर चला मग आपण माझं एवढं काम करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. आणि आज तुमच्याशी मला काहीतरी बोलायचं आहे महत्त्वाचं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
ऐका ऐका, मला पण पाच मिनिटं पाच पाच निवास नाही, साडेचार तरी आली देते,
मग साडेचार आत्ताच वाजलेत.
म्हणजे पावणे चार
हम्म पावणे चार नाही पावणे पाच.
पावणे पाच.
आणि आज मस्त ऊन पडलेलं आहे केशव, हे बघ. बापरे काय वैताग आणला रे पावसाने.
आता कपडे तरी मस्त सुकले पाहिजे छान.
मम्मा मम्मा हे बघ काय झालं, तो शेंगाने डायरेक्ट पडला आणि हम्म एकदम भारी झालं डायरेक्ट.
ओलेच आहेत अजून थोडे थोडे. हां छान झालेत का?
ऐक ना, तो शेंगाणा मी खातो ना, डायरेक्ट तो पडला आणि डायरेक्ट मी असं धरून घेतला.
हम्म हम्म कॅच केलं का?
हम्म.
तर दुपारी जे भांडे होते ना किचन ओट्यावर जे घासले होते ते तसेच पडून होते. आता ट्रॉलीमध्ये ते लावून देते. दुपारी मग घाई होती ना तर मम्मींनी घासून दिले आणि मी धुवून घेतले पटापट, असं मग लवकर झालं. आणि आता किचन ओटा पुसून घेते मस्त, कारण ते ना ते मला ना खूप जास्त आळशीसारखं वेगळंच वाटतं ते किचन ओट्यावर जर पसारा असला आणि पुसलं नाही ना, मला असं वाटतं मी <laughs> म्हणजे मी सांगू नाही शकत तुम्हाला, असं कसं तरी होतं मला. आणि आणि असं होतं माझंवालं की नेहमीच आहे बरं का, एकदाचं नाही नेहमीच आहे डायरेक्ट की किचन ओटा ज्या दिवशी माझा पुसलेला नाही राहणार किंवा मग थोडंफार काही पसारा असेल ना तर तेव्हाच नेमकं कोणीतरी बाहेरची व्यक्ती घरामध्ये यायला पाहिजे.
आता हा देऊन देते मम्मी पप्पांचा चहा आणि मी पण माझा चहा घेते. तुम्ही पण या चहा घ्यायला. आता वाजले आहेत संध्याकाळचे साडेपाच आणि सगळ्यांचा आमचा चहा वगैरे घेऊन झाला, किचन ओटा वगैरे सगळं आवरलं आणि आता जरा निवांत बसली होती मी. मग पार्लरमध्ये पण कोणी नाहीये, म्हटलं चला आज तुमच्यासोबत थोडं बोलून घेऊया. तर तुमच्यासोबत ना महत्त्वाचं बोलायचं होतं मला. मी तुम्हाला म्हटली थोड्या वेळापूर्वी की काहीतरी बोलायचंय म्हटलं, तर एक विचारायचं होतं तुम्हाला, म्हणजे खरं तर दोन गोष्टी विचारायच्या होत्या तुम्हाला. एक म्हणजे तुमचे छंद काय आहेत, किंवा म्हणजे असं असतं ना कुणाला रांगोळी काढायला आवडते, कुणाला घर स्वच्छ करायला आवडतं, किंवा मग कुणाला छान सजायला आवडतं, कुणाला छान छान साड्या घालायला आवडतात, किंवा कुणाला मेहंदी काढायला आवडते, कुणाला खेळायला आवडतं, कुणाला फिरायला जायला आवडतं. असे बरेच वेगवेगळे छंद असतात. तर मला अशी जाणून घ्यायची इच्छा आहे की तुमचे छंद काय काय आहेत असं, आणि तुमच्यापैकी कोण कोण तुमचे छंद जोपासतं, म्हणजे तुमच्या तुमची जी आवड आहे त्या आवडीसाठी कोण कोण वेळ काढतं हे पण मला जाणून घ्यायचं होतं. मग त्याच्यामुळे म्हटलं तुम्हाला विचारून घेऊ. आणि तुमचे सगळ्यांचे तुम्ही सांगा आधी आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे काय काय छंद आहेत आणि तुमचं नाव पण लिहिजा खाली की तुम्ही कुठून आहेत आणि तुमचा काय छंद आहे किंवा काय, आणि तुम्ही जोपासता की नाही किंवा का नाही जोपासत हे पण सांगा, अशी मला कमेंट करा तुम्ही. आणि दुसरी एक गोष्ट एक विचारायची होती तुम्हाला की व्हिडिओ जे मी तुमच्यापर्यंत शेअर करते तर तुमच्या कमेंट तर येतात आहेत, त्याच्यावरून तुम्हाला वाटतं की आवडत आहेत असं, पण तरी मला एक विचारायला म्हणजे विचारावंसं वाटतंय तुम्हाला की तुम्ही बोर तर होत नाही ना की ही काय रोज रोज नुसतं ते म्हणजे घरं झाडताना, पुसताना, स्वयंपाक करताना, किचन ओटा पुसताना तेच दाखवते, असं तुम्ही बोर तर नाही होते ना, हे मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं होतं. तर ते तुम्हाला विचारते आहे आणि त्याचं पण उत्तर द्या मला कमेंटमध्ये की तुम्ही बोर होत नाही आहेत ना माझ्या व्हिडिओमधून. तर एवढंच बोलायचं होतं तुमच्यासोबत आणि मला नक्की कमेंट करा की तुमचे काय काय छंद आहेत आणि ते तुम्ही कसे जोपासता आणि कसा वेळ काढता तुमचे छंद जोपासण्यासाठी, आणि जे तुम्ही तुमचे सांगा, त्याच्यानंतर मग मी पुढच्या व्हिडिओमध्ये माझे पण काय छंद आहे आणि मी त्यांच्यासाठी काय कसा वेळ काढते ते पण तुमच्यासोबत शेअर करेन. तर पूर्ण व्हिडिओ आज तुम्ही बघितलाच असेल तेव्हा तर तुम्ही शेवटचा बघताय, मला आशा आहे की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत आहात आणि पाहिला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत पाहत जा कारण खूप मेहनत लागते. तुम्ही जर मध्येच व्हिडिओ सोडून दिला ना मग काय होऊन जातं की बाकी लोकांपर्यंत माझे व्हिडिओ पोहोचत नाही. युट्यूबला असं वाटतं की हिचे व्हिडिओ काही जास्त छान नाही आहेत म्हणून मग त्याचं इम्प्रेशन डाऊन होऊन जातं आणि मग माझे व्हिडिओ व्ह्यूज कमी येतात. ते खाली जे लाईकचं बटन असतं ना ते पण क्लिक करून घेत जा, कारण त्याच्यामुळे युट्यूबला असं वाटतं की हा व्हिडिओ छान आहे, म्हणजे तुम्हाला आवडलं तर करत जा नक्कीच. जर तुम्हाला आवडत असतील तर लाईकचं बटन दाबून देत जा, कारण मग काय होतं युट्यूबला असं कळतं, अल्गोरिदम असतो युट्यूबचा तिथं की हे व्हिडिओ हिचे व्हिडिओ आवडत आहेत समोरच्या व्यक्तीला, म्हणजे युट्यूब युट्यूब आहे ना आणखीन जास्त लोकांपर्यंत मग माझे व्हिडिओ पोचवेल आणि माझं चॅनल ग्रो होण्यामध्ये तुमची सगळ्यांची मला मदत होईल. तर मंडळी आजचा व्हिडिओ आपण इथं संपूया आणि अजून एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.